मैत्रीण नावाचा दागिना. मला ना खूप मैत्रिणी आहेत असं जेव्हा मी म्हणते तेव्हा सर्वांना फार आश्चर्य वाटतं, पण खरंच मला खूप मैत्रिणी आहेत आणि वर्षानुवर्षे त्या वाढत देखील आहेत. कसं ते सांगू? ऐका तर मग. माझ्या मैत्रिणींना दागिन्यांसारख्या आहेत. कोण अशी तर कोण तशी, पण आपापल्या जागी सर्व शोभून दिसणाऱ्या, आपल्या सौंदर्याने खुलून येणाऱ्या, बहरून आलेल्या, दिमाखात मिरवणाऱ्या. दागिने घेणं आपण कधी थांबवतो का? मग नव्या मैत्रिणी करायला का थांबायचं? आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावरती अशी सुंदर नाती तयार होतात, इतकी सुंदर माणसं भेटतात, त्यांना कधीच विसरू नका. मैत्रीच्या या धाग्यात त्यांना गुंफून घ्या आणि मग बघा तुमच्याकडे किती सुंदर हार तयार होईल. तर माझी मैत्रीण माझा दागिना असं जेव्हा मी म्हणते तेव्हा एखादी मैत्रीण म्हणजे डोक्यावरच्या बिंदीसारखी, डोक्यावर बसलेली, असं म्हणतात ना, डोक्यात जाणारी. तिचा रुबाब काही वेगळाच, हक्कानं येणारी, सर्व कामं करून घेणारी, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी काहीशी. एखादी कुंकवासारखी ठसठशीत, भडक, ठाम, कितीही धुतलं तरी रंग न जाणारी. ती असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं आणि नसली की काहीतरी राहून गेलंय किंवा चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. एखादी कानातल्या झुमक्यांसारखी मनसोक्त बागडणारी, गिरक्या घेणारी, आनंद देणारी, फुलपाखरासारखी. एखादी नाकातल्या नथीसारखी स्वाभिमानी आणि ती आपल्याजवळ आहे याचा आपल्याला अभिमान वाटावा अशी. तिला घेऊन फक्त मिरवावं आणि भाव खावा. एखादी दंडात घट्ट रुतलेल्या बाजूबंदासारखी किंवा वाकीसारखी, जणू काही हात घट्ट धरून ठामपणे सदैव मी तुझ्या पाठीशी आहे, चल काही होत नाही ग, असा विश्वास देणारी. एखादी मोहनबाळ किंवा शाही हारासारखी भारदस्त, राजेशाही, सढळ हाताने मदत करणारी. म्हणजे बघा हं, आपल्या परवानगीची वाट न बघणारी, कोणतेही कॉन्ट्रीब्युशन असो, तिकीट्स असो, पासेस असो, असे तिचे माझे नाही, सर्वांचे पैसे भरणारे. एखादी बांगड्यांसारखी रंगबिरंगी, खळखळून हसणारी आणि हसवणारी. एखादी अंगठीसारखी शिस्तबद्ध, प्रिन्सिपल्ड किंवा पंक्च्युअल. अंगठी कशी तिला विशिष्ट बोटात घातली जाते, तिची विशिष्ट अशी जागा असते, तशी आपल्या स्थानी शोभून दिसणारी. एखादी मेखलेसारखी लांबच लांब पसरलेली पण सर्वांना सामावून घेणारी. तिचे कॉन्टॅक्ट सगळीकडे असतात, तिला सारं काही माहिती असतं, अशी सगळ्या गोष्टींची माहिती ठेवणारी. एखादी छल्ल्यासारखी छम्मक छल्लो, उडती उडती, लहरी, स्वच्छंदी, थोडीशी फ्लर्ट, पण मन मिळावं, कधी खोडकर तर कधी खेळकर.
कुणी अबोल पैंजणांसारखी, तिचं आपल्या आयुष्यात असणंच आपल्यासाठी खूप असतं. म्हणजे बघा, कधीतरी आपण खूप चिडतो, संतापतो, रागवतो आणि हिला फोन करतो आणि भडाभडा बोलतो. तिचा त्या गोष्टीशी काही एक संबंध नसताना ती शांतपणे ऐकून घेणारी, समजून घेणारी, रिॲक्ट न होणारी, जजमेंटल नसलेली. तर एखादी छन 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 हिची बडबड आवरणं फारच कठीण. एखाद्या आयटम सॉंगसारखी बराच वेळ मनात रेंगाळणारी. एखादी गळ्यातल्या ठुशीसारखी अधिकार गाजवणारी, का, कधी, कुठे, कशाला असे स्पष्टीकरण विचारणारी, पण वेळ आली तर जीवाला जीव लावणारी. एखादी कंबरपट्ट्यासारखी, हिची शक्ती अफाट, सतत कंबर कसून कोणत्या ना कोणत्या कामात बुडालेली, सारं काही परफेक्ट प्लॅनिंगनी करणारी, मॅनेजमेंट करणारी. कुणी एखादी साडी पिनसारखी सर्व पदर जोडून घेणारी, सर्वांना एकत्र बांधून ठेवणारी. म्हणजे बघा हां, हिच्याचमुळे आपण साऱ्या जणी कनेक्टेड असतो, अशी ग्रुप ॲडमिनसारखी. एखादी पायातल्या जोडव्यासारखी हृदय जोडणारी, नाती जपणारी, कितीही दुरावे आले, मतभेद झाले, गैरसमज झाले तरी आपणहून पुढे येणारी, पटकन सॉरी, माझं चुकलं गं असं म्हणून जवळ घेणारी. अशा या विविध दागिन्यांनी नटलेली मी. खरं तर हे सर्व दागिनेच मला माझं जीवन सुंदर बनवतात. आज वटपौर्णिमा. आज सुहासिनी साज शृंगार करतात, नटून थटून मिरवतात, सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून पूजा अर्चा उपवास करतात. तशी मी आज या साऱ्या जणी माझ्या आयुष्यात आहेत म्हणून स्वतःला धन्य मानते आणि या अशाच माझ्याबरोबर जन्मोजन्मी राहाव्यात म्हणून प्रार्थना करते. आणि माझी ही छोटीशी कविता माझ्या सर्व प्रिय मैत्रिणींना आणि सख्यांना समर्पित करते. तुम्ही देखील तुमचे मैत्रीचे हात जजमेंटल न होता थोडेसे जास्त ओपन करा आणि बघा आजूबाजूला अशा नटरंगी, खेडकर, खोडकर मैत्रिणी तुम्हालाही नक्कीच भेटतील. त्यांना आपल्या जीवनात सामावून घ्या. जीवनाला चव देणाऱ्या या चटचटीत, चमचमीत, चटपटीत, खुशखुशीत पर्या, खरं तर इथे त्यांना पुऱ्या म्हणायला पाहिजे कारण ह्या वाक्यामध्ये ते बरोबर वाटेल. तर अशा या अपुऱ्या न पडणाऱ्या पुऱ्या कंसात पर्या आपल्या जीवनात आणा आणि मग बघा तुमचं जीवन कसं लज्जतदार होते ते. आणि हो, जाता जाता कविता कशी वाटली ते नक्की सांगा आणि हो, मी तुमच्या जीवनात कोणता दागिना आहे ते जरूर कळवा.